आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणपती विसर्जन करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, कशा प्रकारे गणपती बाप्पांचं विधिवतपणे विसर्जन करायचं. आणि बघा, आपण घरच्या घरीच हे विसर्जन योग्य पद्धतीने विधिवत करू शकतो. तर त्याचा काय विधी आहे, योग्य पद्धत काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने गणपती विसर्जन हे करू शकता. त्याचबरोबर विसर्जन करताना कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणत्या 2-3 वस्तू आहेत ज्या आपल्याला गणपती बाप्पांबरोबर विसर्जित करायच्या नाही आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच यातून काहीतरी नवीन माहिती ही मिळणार आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी आपल्याला बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि हे गणपती विसर्जन आपल्याला दुपारी 12 नंतर शक्यतो करायचं असतं. त्यामुळे बघा, पहिल्यांदा आपल्याला विधिवतपणे बाप्पाची आरती करून घ्यायची, बाप्पांचं औक्षण करून घ्यायचं, बाप्पांना हळद कुंकू गुलाल हे अर्पण करून घ्यायचं. अशा प्रकारे औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला बाप्पांचे आवडते जे पदार्थ आहेत ते तुम्ही विसर्जनाच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. यामध्ये गूळ आणि नारळ घालून केलेले मोदक जे असतात गव्हाच्या पिठाचे किंवा मग तांदळाचे म्हणजे उकडीचे, तर ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आवडणारे मोतीचूरचे बेसनचे लाडू, पेढे, चुरमुरे यांचे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला या दिवशी मोदक करणं शक्य झालं नाही तर जे कोणते पदार्थ बाप्पांना आवडतात त्याचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही पंचामृत या दिवशी बनवा. दुधामध्ये आपल्याला मध, साखर, तूप, दही हे टाकून पंचामृत बनवून त्याचा तुम्ही नैवेद्य बाप्पांना दाखवा. हा नैवेद्य दाखवला तरी चालेल. मोदक बनवणं शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवा, नाही शक्य तर यापैकी जे पदार्थ बाप्पांना आवडतात ते तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही तांदळाची किंवा गव्हाची खीर देखील नैवेद्यामध्ये बनवून ती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. घरातील सगळे सदस्य जेवढे असतील त्यांनी एकत्र यायचं आहे, बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. आणि बघा, बाप्पांना दुर्वा, ताजी फुलं, त्याचबरोबर फुलांचा हार हे आपल्याला अर्पण करायचं आहे. अशी आपल्याला बाप्पांची आरती करून घ्यायची आहे.
आणि हे झाल्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला हातामध्ये अक्षत घ्यायचे आहेत. त्यामध्ये हळद कुंकू टाकून हे अक्षत उजव्या हातात घ्यायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या आपल्याला डोक्यावर हे अक्षत जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करा. जेव्हा आपण अक्षत उजव्या हातामध्ये घेतो तेव्हा बाप्पांना प्रार्थना करा की हे गणपती बाप्पा, मला जमेल तशा पद्धतीने मी तुमचे पूजन केलेले आहे, तुमची सेवा केलेली आहे आणि जरी काही माझ्याकडून चुकलेलं असेल सेवेमध्ये तर मला आणि माझ्या कुटुंबियांना तुम्ही माफ करा, माझी सेवा, आमची सेवा तुम्ही स्वीकार करा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण या पूजनामध्ये मी अज्ञान आहे, त्यामुळे माझ्याकडून काही चुकून तुमची सेवा राहिलेली असेल किंवा चुकून काही गोष्टी घडलेल्या असतील सेवेमध्ये तर तुम्ही नक्कीच आम्हाला सगळ्यांना माफ करा आणि तुमचे भरभरून आशीर्वाद द्या. आणि त्यानंतर तुम्हाला ते जे अक्षत आहेत ते गणपती बाप्पांच्या डोक्यावर असे अर्पण करायचे आहेत. आणि बघा, धूप अगरबत्ती हे तर आपण लावून घ्यायचं आहे, वातावरण छान प्रसन्न करायचं आहे. आणि अशा प्रकारे अक्षत अर्पण केल्यानंतर थोडीशी बाप्पांची मूर्ती आपल्याला हलवायची आहे. जे कुटुंब प्रमुख असतील त्यांनी अशा प्रकारे विसर्जना दिवशी आरती आणि त्याचबरोबर असे अक्षत जे आहेत ते बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचे आहेत. आणि बघा, अशा प्रकारे आपल्याला उत्तर पूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. आता बघा, जो बाप्पांचा हार असतो तर तो आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. नवीन ताजा हार जो आहे तर तो अर्पण करायचा आहे जेव्हा आपण विसर्जनाला जातो तेव्हा. आणि तुम्ही जिथे विसर्जनाला जाणार आहात तर त्या ठिकाणी गेल्यानंतर देखील तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तुम्ही सोबत कापूर घेऊन जा, हळद, कुंकू, गुलाल, अक्षत हे घेऊन जा आणि तिथे तुम्हाला त्या ठिकाणी देखील आरती करायची आहे बाप्पांची. आणि त्यानंतर बाप्पांचे विसर्जन आपल्याला करायचे आहे. मूर्ती जी आहे पाण्यामध्ये आपल्याला 3 वेळा पाण्यामध्ये बुडवून वर काढायची आहे आणि त्यानंतर चौथ्या वेळेला तुम्हाला ती पाण्यात विसर्जित करायची आहे. वाजत गाजत गणपती बाप्पांचं नामस्मरण करत आपल्याला विसर्जन करायचं आहे. आता बाकीचं जे साहित्य आहे त्याचं काय करायचं ते बघूयात. तर बघा, जे आपण कलश पूजन केलेलं असतो, मंगल कलश असतो बाप्पांच्या जवळ ठेवलेला, तर त्यामधलं जे पाणी आहे ते तुम्ही घरातील जे झाडं झुडपं आहेत त्यांना अर्पण करायचं, तुळशीला अर्पण करायचं नाही. त्यामधलं जे साहित्य आहे, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फूल हे निर्माल्यामध्ये तुम्ही अर्पण करायचं आहे. बाप्पांसोबत आपल्याला ते विसर्जित करायचं आहे. पानं जे आहेत तर ती देखील निर्माल्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो घरातील सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचा किंवा तुम्ही घरामध्ये तो वापरू शकता. जे पेढे किंवा बर्फी, लाडू, मोदक ठेवलेले आहेत, चुरमुरे ठेवलेले आहेत, तर तो प्रसाद सगळ्यांना तुम्हाला वाटप करायचा आहे. फळं जी असतात तर ती देखील आपल्याला प्रसाद म्हणून खायची आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला विधिवतपणे गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं असतं. त्याचबरोबर जे आपण 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस दुर्वा, फुलं अर्पण केलेली आहेत, पानं अर्पण केलेली आहेत, तर ती देखील निर्माल्यामध्ये आपल्याला सोडायची आहेत. आता बघूयात कोणतं साहित्य आपल्याला विसर्जित करायचं नाही. तर पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे जो आपण कलशावर ठेवलेला नारळ आहे तर तो आपल्याला त्याचा प्रसाद बनवून खायचा आहे. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे आपण पानाच्या विड्यावर जी सुपारी ठेवलेली असते, साक्षात गणपती बाप्पा आहेत असं स्मरून त्यांचं पूजन केलेलं असतं, तर ती सुपारी देखील आपल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि तिसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे जे आपण चौक तांदळाचा काढलेला असतो किंवा मग स्वस्तिक जे काढलेलं असतं तांदळाचं, तर त्यातील थोडेसे तांदूळ हे आपल्याला विसर्जित करायचे आणि त्यातील बाकीचे तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. जी आपण दक्षिणा ठेवलेली असते बाप्पांजवळ तर ती आपल्याला जवळच्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दानपेटीमध्ये दान करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण पाण्यामध्ये गणेशाची मूर्ती विसर्जित करतो तेव्हा आपल्याला त्यासोबत साखर, भात याचा नैवेद्य जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला गणेशाचं विधिवतपणे विसर्जन करायचं आहे. विसर्जनाला जात असताना काळे कपडे परिधान करायचे नाहीत, तर तुम्ही लाल किंवा पिवळे कपडे जे आहेत तर ते परिधान करू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला मी ही योग्य पद्धत सांगितलेली आहे. आता मंगळवारी 2 सप्टेंबरला गौरी गणपती विसर्जन आहे, तर त्यांचा मी शुभ मुहूर्त तुम्हाला सांगते. तर मंगळवारी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 42 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर 3 वाजून 23 मिनिटांपासून ते 5 वाजून 15 मिनिटांपर्यंत संध्याकाळपर्यंत मुहूर्त आहे. आणि तिसरा जो शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे 6 वाजल्यापासून रात्री 9:35पर्यंत मुहूर्त असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही घरगुती गौरी गणपती यांचं विसर्जन मंगळवारी 2 सप्टेंबरला करू शकता. आणि अनंत चतुर्दशी दिवशी म्हणजे 10 दिवसाच्या गणपतींचं जेव्हा विसर्जन असणार आहे 6 सप्टेंबरला शनिवारी, तर शुभ मुहूर्त आहे विसर्जनाचा सकाळी 7:30 ते सकाळी 9:15पर्यंत. आणि दुसरा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो म्हणजे दुपारी 12:15 ते संध्याकाळी 5:30पर्यंत. आणि त्या दिवशीचा तिसरा शुभ मुहूर्त आहे विसर्जनाचा तो म्हणजे संध्याकाळी 6:15 ते रात्री 8:30पर्यंत. तर मी तुम्हाला अशा प्रकारे शुभ मुहूर्त जे आहेत तर ते सांगितलेले आहेत गणपती विसर्जनाचे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने हे नियम पाळा आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांचे विसर्जन करा. कुठलीही शंका मनामध्ये न ठेवता आपण शुद्ध भक्तिभावाने आणि श्रद्धेने जर अशा प्रकारे विधिवतपणे गणपती बाप्पांचे विसर्जन केले तर आपली प्रत्येक जी सेवा आहे तर ती बाप्पांपर्यंत नक्कीच पोहोचते आणि बाप्पा आपले सगळ्या चुका ज्या आहेत अनावधानाने झालेल्या ते माफ करतात आणि आपल्याला नक्की शुभ आशीर्वाद देऊन जातात. बाप्पांना हीच प्रार्थना करायची विसर्जना दिवशी, तुमचे अनेक शुभ आशीर्वाद बाप्पा आमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळू द्यात. आमच्या घरामधले जे काही विघ्न आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत तर ती सगळी दूर करा आणि आम्हाला भरभरून आनंद तुम्ही नक्की देऊन जा आणि पुढच्या वर्षी तुम्ही लवकर आमच्या घरामध्ये पुन्हा विराजमान व्हा, अशीच प्रार्थना तुम्हाला करायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना अशा प्रकारे विसर्जनाची माहिती.